कासा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक बत्तीस ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे तीन ए, म्हणजे जुने I P सीचे तीनशे दोन, हा मर्डरचा गुन्हा कासा पोलीस स्टेशन येथे काल दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये गुलाब सुरेश भोईर या बावन्न वर्षाच्या महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये आपण आरोपीला अटक केलेला आहे. सुरेश रामा भोईर हा हे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी हा मयत महिलेचा नवरा आहे. त्यांचं लग्न होऊन जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष झाली होती, परंतु जी मयत महिला आहे तिला सुद्धा दारू पिण्याचे व्यसन होते आणि आरोपीला सुद्धा दारू पिण्याचे व्यसन होते. आणि या दारू पिल्यानंतर मयत महिला ही गावामध्ये इकडे तिकडे फिरत असायची. या गोष्टीचा त्याच्या मनामध्ये राग होता आणि तो नेहमी पिल्यावर इकडे तिकडे का फिरतोय असं त्याने विचारलं. त्याच्यामध्ये वाद होऊन या आरोपीने एक दगड घेऊन मयत महिलेच्या डोक्यामध्ये आणि छातीवर जोरजोराने फटके मारलेले आहेत. त्यामुळे त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे.
तर आरोपीला अटक केले नेमकं काय?
हा आरोपीला काल अटक केलेला आहे. आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
कोर्टात हजर.
कोर्टात हजर केलेला आहे. पोलीस कस्टडी त्यांना मिळालेली आहे आणि पुढील आम्ही तपास करत आहोत.